नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निकालातून अनेक गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत. आता 2014चं आपण महाराष्ट्राचे निवडणूक पाहिली असेल, 2019ची पाहिली असेल, 2024ची आता आपण पाहतोय, त्याचा निकाल आपण घेतोय, त्याचा आनंद घेतोय, त्याचं सगळं विश्लेषण होतंय. अजून मुख्यमंत्री मंत्रिमंडळ गठन व्हायचंय, शपथविधी व्हायचा, या सगळ्या गोष्टीचा विश्लेषण आपण वेगवेगळ्या प्रकारचे ऐकतोय, देतोय. पण एक लक्षात आलं असेल तुमच्या की या तीनही निवडणुकांमध्ये 2014, 2019 आणि 2024 मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला लोकांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारले. हे तुम्हाला आम्हाला स्वीकारावंच लागेल. आपण ही गोष्ट अस्वीकार करूच शकत नाही. खरं तर 2014मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ही स्वतंत्र निवडणूक लढली होती आणि 2014मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी पण स्वतंत्र लढली होती. पण त्यावेळेस 63 जागा शिवसेनेच्या निवडून आल्या होत्या आणि 122 जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या होत्या. खरं तर 5-6 महिन्याच्या अगोदर 2014मध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली होती आणि 6 महिन्यातच विधानसभेची निवडणूक होती. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश प्राप्त झालं होतं. अगदी थोड्या जागा पूर्ण बहुमताला होत्या, पण शरद पवारांनी पाठिंबा जाहीर करून टाकला, मंत्रिमंडळ झालं, तो पण सगळा इतिहास आपण पाहिलाय. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे काही दिवसांनी सरकारमध्ये आले, काही दिवस ते रुसून बसले होते. अगदी त्यावेळेस एकनाथ शिंदे हे विरोधी पक्ष नेते होते आणि आपण बघितलं असेल की एकनाथ शिंदे नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये मंत्री पण झाले, सरकार होतं, स्थापन झालं आणि राष्ट्रवादीचा पाठिंबा विड्रॉल झाला.
आणि 2014 ते 2019 देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र फडणवीसांनी केलेलं काम, देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला एक नंबरचं स्थान मिळवून दिलं. मग जे उद्योग असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असतील, रोड असतील, रस्ते असतील आणि सुरक्षेच्या बाबतीत, कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी हे 5 वर्ष अगदी अगदी क्रुशल गेलेले त्यांचं. हा पण आपण सगळा इतिहास पाहिला असेल. आणि महाराष्ट्राच्या या सत्तेमध्ये उद्धव ठाकरे सहभागी होते, पण ते काय स्वतः सत्तेमध्ये नव्हते, त्यांचे लोक मिनिस्टर होते. त्यांनी दिलेली लिस्ट भारतीय जनता पार्टीने मंजूर केली, मंत्रिपद स्वीकारले, सत्तेमध्ये सामील झाले. ह्या सगळा प्रकार आपण पाहिला. आता 2019 मध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीवर लोकांनी विश्वास ठेवला. खरं तर त्यावेळेस अमित शहा मातोश्रीवर आले होते, मग काही जागांची काही वाटाघाटी झाली आणि ज्या पद्धतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कोणाच्या घरी जात नव्हते किंवा कुठल्या पक्षाच्या दारी जात नव्हते, त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी डिमांड केली की मातोश्रीवर या आणि मग मातोश्रीवर अमित शहा आले. ते काही उद्धव ठाकरेंचा मान ठेवून आले नाही, ते स्वर्गीय बाळासाहेबांचा मान ठेवून आले. आणि जी काही वाटाघाटी झाली असेल, युतीमध्ये काही चर्चा झाली असतील, पण त्याच्यातही असं काही ठरलं नाही की बा पुढचा मुख्यमंत्री कोण होईल, काय होईल. खरं तर 2019ची जी काही निवडणूक आहे ती पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात लढली गेली. आता यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला बंद खोलीमध्ये अमित शहांनी शब्द दिला की 2.5 वर्षाचं मुख्यमंत्री पद आम्ही शिवसेनेला देऊ. आता ती गोष्ट या दोघांनाच माहिती आहे. एक तर ती उद्धव ठाकरे खोटं बोलत असतील किंवा अमित शहा खोटं बोलत असतील, पण तशी जर परिस्थिती असती, जर अमित शहांनी उद्धव ठाकरेला काही बंद खोलीत शब्द दिला असता तर मला नाही वाटत की भारतीय जनता पार्टी असा काही शब्द पाळणार नाही. कारण आपण बिहारमध्ये बघतोय, की नितीश कुमारांच्या अगदी कमी जागा आहेत, तरी पण नितीश कुमारांना कायम मुख्यमंत्री बनवलं जातं. तेव्हा असा काही जर शब्द उद्धव ठाकरेंना दिला असता तर तो अमित शहांनी पाळला असता, नरेंद्र मोदींनी पाळला असता, भारतीय जनता पार्टीच्या हायकमांडने पाळला असता आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं असतं. पण केवळ सत्तेचा मोह किंवा भारतीय जनता पार्टीला सरकारमधून बाहेर काढायचं, भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसायचा किंवा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होऊ द्यायचं नाही, हे सगळं षडयंत्र संजय राऊत, शरद पवार या लोकांनी अगोदरच केले होतं की काय, अशा प्रकारची शंका येते. चर्चा पण त्याच्यावर अनेक झाल्या आहे, लोकांनी टीका टिप्पण्या पण केलेल्या आहे. आता उद्धव ठाकरे म्हणतात की मला भारतीय जनता पार्टीच्या युतीबरोबर किंवा NDA मधून बाहेर निघायचं नव्हतं, पण यांनी मला हाकललं, यांनी बाहेर मला घालवलं, माझ्याशी धोका केला. आता धोका कोणी केला हा सगळा प्रकार आपला बोलून झाला. यांनी 25 फोन देवेंद्र फडणवीसांचे उचलले नाही, तो पण विषय झाला. पण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी पक्ष चालवला आणि आपल्या पक्षाची वाताहत करून घेतली, असं देवेंद्र फडणवीसांकडून कुठेही तुम्हाला घडताना दिसलं नाही. आता महाराष्ट्राच्या जनतेने 2014, 2019 भारतीय जनता पार्टीलाच मोठा भाऊ केले. याचा अर्थ असा होतोय की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, राज्याच्या नेतृत्वावर महाराष्ट्राच्या जनतेने तीन तीन वेळा शिक्कामोर्तब केले. आज 2024 मध्ये तर प्रचंड असं बहुमत महायुतीला मिळाले, त्यामध्ये 132 जागा, 132 आमदार महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले. 12-13 आमदार भारतीय जनता पार्टीचे असते तर कदाचित भारतीय जनता पार्टीचं स्वतःचं असं बहुमत महाराष्ट्रात निर्माण झालं असतं. तसंही आज 132चा जो आकडा आहे तो जवळजवळ 140 वर गेलेला आहे आणि त्यांचं सरकार सहज शक्य आहे.
तेव्हा ही गोष्ट सामान्यांच्या लक्षात यायला पाहिजे की 2014 झालं, 2019 झालं किंवा 2024 झालं आणि लोकसभेच्या 2014, 2019 आणि 2024. आता 2024 मध्ये लोकसभेच्या जागा कदाचित कमी झाल्या आहे, पण 2019 आणि 2014 मध्ये लोकसभेला सुद्धा महाराष्ट्राने भारतीय जनता पार्टीला भरभरून दिलेले. त्यामुळे कोणी कोणत्या पक्षाने उगाचच आपला आव आणायचा की आम्ही मोठे भाऊ, आमच्यामुळे यश आलं आणि आम्ही खूप योजना आणल्या आणि मी मोठा भाऊ झालो, काहीतरी वल्गना करायच्या. स्पष्ट आकड्यांमध्ये दिसते की आज 2014, 19 आणि 24 महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीला पाहूनच मतदान केलेले आहे. कुठलाच पक्ष आज त्यांच्या बरोबर पोचत नाही. खरं तर महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती आहे की देवेंद्र फडणवीस इतका उंचीचा, इतका ब्रिलियंट टॅलेंट आणि अतिशय पारदर्शी, दूरदर्शी आणि निष्कलंक, कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, या माणसाचं आज साधं मुंबईमध्ये घर सुद्धा नाही. लोक प्रेम करतात आणि निखळ प्रेम करतात, हे सुद्धा लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. लोकांना देशावर, राज्यावर प्रेम आहे आणि अशा लोकांना जेव्हा लोक पुढे आणतात, त्यांच्यावर निस्वार्थ प्रेम करून त्या पक्षाला मतदान करतात, तीन तीन वेळा करतात आणि अक्षरशः या राज्याची धुरा लोकांना जणू असं काही वाटतंय की देवेंद्र फडणवीसांच्या हातात द्यायची आहे. ज्या पद्धतीने आपल्याला असं वाटतंय की देश नरेंद्र मोदींच्या हातात सुरक्षित आहे, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा असं वाटतंय की महाराष्ट्राची सत्ता ही देवेंद्र फडणवीसांच्या हातात सुरक्षित राहू शकते आणि देवेंद्र फडणवीसांसाठीच महाराष्ट्राच्या जनतेने कौल दिलाय, असं सुद्धा विश्लेषण करताना आपल्याला काही कुठं आपण हात आखडता घेणार नाही.
कारण हे सगळं षडयंत्र, मग मराठा कार्ड असेल, त्यांची जात असेल, अगदी राष्ट्रवादी शरद पवार किंवा काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडीच्या या प्रचार यंत्रणेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पोस्टर, देवेंद्र फडणवीसांचा नाव उल्लेख वगैरे सगळं, अनाजी पंत हे ते असे पोस्टर आणि यांच्या जाहिराती आपण पाहिलेल्या आहे. जातीवादी मानसिकता असलेले हे सगळे पक्ष आणि पक्षाचे नेते यांनी या 10 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीसांना अनेक वेळा बदनाम करण्याचं काम, षडयंत्र केलेलं आहे. जरांगे सुद्धा त्याच गोष्टीचा भाग आहे. पण मराठा समाजाला पण समजलं की देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्यासाठी आपला वापर होतोय. 10-10 12-12 मुख्यमंत्री मराठा समाजाचे होऊन गेले, पण त्यांनी मराठा समाजाला का आरक्षण दिलं नाही? मग आता आजही म्हणायचं नाही, नाही महाराष्ट्राला मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्याची मागणी आहे. मग तुम्ही 2.5 वर्ष मुख्यमंत्री होतेच ना एकनाथ शिंदे, मग तुम्ही का नाही दिलं? मग आता पुढे तुम्ही मुख्यमंत्री झाल्यावर देणार आहे. मराठा समाज सगळ्या गोष्टी ओळखतो. वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड खेळायचे, वेगवेगळ्या प्रकारची मानसिकता निर्माण करायची. मराठा समाज सुद्धा दुधखुळा नाहीये आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने सुद्धा भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करावं म्हणूनच हे मोठं यश महायुतीला दिलेले. साधी गोष्ट नाहीये हे. महाराष्ट्राच्या जनतेने अतिशय निखळ आणि निस्वार्थ अशा वागणाऱ्या माणसावर प्रेम करून जनादेश आणि या राज्यातल्या जनतेने, महिलांनी, नवीन तरुणांनी, युवकांनी दिलेला कौल आहे आणि तो या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी पण स्वीकारावा. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.